बाकीचे जेवत होते. प्रिंट आउट वगैरे केलं. छान नाही झाड किती
तर तोरणा किल्ला पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुक्यात आहे. म्हणजे जो शिवाजी महाराजांचे भाऊ म्हणजे संभाजी महाराज, संभाजी महाराजांची हत्या झाल्यानंतर हत्या तो अफजल खान महाराजांची हत्या करतो. ती हत्या झाल्यानंतर तोरणा किल्ला संभाजी महाराज म्हणजे तोरणा किल्ला औरंगजेबाच्या ताब्यात जातो. ताब्यात गेले की शिवाजी महाराजांचे प्रिय सरदार म्हणजे केशवजी नारायण ते त्या महाराजांना एका दिवसात किल्ला देतात. किल्ला दिले दिले की नंतर न काही दिवसात परत मलिक अहमद जो असतो त्याच्या ताब्यात किल्ला जातो. किल्ला गेले की तो किल्ल्याचं नाव बदलतो, किल्ल्याचं नाव ठेवतो तो दैवीज असे किल्ल्याचं नाव ठेवतो. महाराजांना परत जीव असो म्हणजे सरदार महाराजांचे जीव अप्रतिम, तो महाराजांना परत किल्ला मिळतो. किल्ला मिळाला की महाराज किल्ल्याची पाहणी करताना महाराजांना किल्ल्यावरती पाहणी करताना प्रचंड असं किल्ला वाटतो आणि धनाचा साठा सापडतो. तो धनाचा साठा महाराजांनी राजगड बांधण्यासाठी उपयोग केला आणि प्रचंड असल्यामुळे किल्ल्याचे नाव प्रचंड असे ठेवले. आणि नंतर न परत महाराजांनी नाव बदलले, तोरणा नाव ठेवले मग किल्ल्याचे. आणि तिथनं पहिला दरवाजा लागतो, हा बिनी दरवाजा लागतो. पहिला दरवाजा म्हणजे बिनी दरवाजा. तिथून आपण थोडंसं वरती गेले की आपल्याला कोटी दरवाजा लागतो, वरती महाद्वार आणि पूर्ण असा बाले किल्ला लागतो. बाले किल्ल्यामध्ये मेघादेवी मंदिर आणि जे तोरणेश्वर मंदिर आहे ते दोन दोन प्लेट आहेत बघा, मेघादेवी आणि चौ तोरणेश्वर मंदिर. ते दोन मंदिर चौदाशे त्र्याऐंशीच्या काळातले दोन मंदिर आहेत. म्हणजे शैव पंथ जे होते ते त्यांचं आश्रम आहे असं मानलं जातं. आणि शिवगंगा आणि पाताळगंगा तिथे दोन पॉईंट आहेत बघा, शिवगंगा आणि पाताळगंगा. ते पावन झालेले जर आहेत. ज्यावेळेस महा मलिक अहमदच्या ताब्यातून महाराजांकडे किल्ला येतो त्यावेळेस ते पावन झालेले दोन झरे आहेत. आणि तिथं पाण्याचे टाके म्हणून आहे तोरणेश्वर मंदिराच्या मागे पाण्याचे टाके. ते पाण्याचे टाके असे आहे की तिथं किती चिखल होऊन द्या, किती काय होऊन द्या, तरी ते पाण्याचे पाणी जे आहे ते आपल्याला गोड लागतं. आणि इथं रडतोंडी बुरुज आहे, इथं रोड रडतोंडी बुरुज आहे. रडतोंडी बुरुज असं आहे की तो पूर्ण सरळ आहे म्हणून तो चढायला अशक्य आहे, म्हणून त्या बुरुजाचं नाव रडतोंडी बुरुज आहे. आणि मागं झुंजार माची आहे, तर नेम बुरुज आणि भिंत आहे, त्याच्या मागं झुंजार माची आहे, त्या बाजूने दिसेल बघा. इथून दिसतंय बघा झुंजार माची. झुंजार माची असा पॉईंट आहे की तिथून महाराजांचे प्रिय किल्ले म्हणजे राजगड आणि रायगड ते तिथून आपल्याला दर्शनासाठी मिळतात. आणि वरता आता ही हनुमान बुरुज आहे बघा इथं हनुमान बुरुज. हनुमान बुरुज असा आहे की तो पूर्ण किल्ल्याचा उंच भाग आहे, तिथून आपल्याला पूर्ण किल्ला पाहण्या पाहण्यासाठी भेटतो.